नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 22 नोव्हेंबर आहे आणि 22 नोव्हेंबरसाठी निफ्टीसाठी लेवल आहे 23,350 ते 23,370चा एक झोन बनलेला आहे निफ्टीसाठी आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 22 नोव्हेंबरसाठी 50,400चा आणि 50,450 हा एक झोन बनलेला आहे आणि या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. बरोबर झोनच्या इथंच मार्केट आहे, पॉसिबल आहे की उद्या मार्केट अपसाईडला जाऊ शकतं बँक निफ्टी. तर आपली नवीन बॅच 28 नोव्हेंबरपासून चालू होते आणि आपण 7व्या दिवसापासून आपला स्टुडंट प्रॉफिट कमवायला सुरुवात करतो. 7व्या दिवसापासून लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला प्रत्येक स्टुडंटला भाग घेता येतो आणि ते लाईफ टाईम आपण लाईव्ह सेशन ठेवलेला आहे. फक्त 15 मिनिटं असतो आणि 15 मिनिटामध्ये किमान आपला प्रत्येक स्टुडंट 1000 रुपये कमवतो. हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला आपल्या क्लासला तुम्ही व्हिजिट देऊ शकता. सकाळी 9:30 ते 10 या वेळेमध्ये आला तर तुम्हाला आपले सर्वांचे प्रॉफिट तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.